ए आधी चल नाही केक काट के जाएगा. लोकांना. मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. जस्ट फ्रेश होऊन चाय प्यायला घेतला, त्यावर आमचा भाई इथं खिडकी बसलेला. काय बोलत याला आता चाय पिऊन आता निघतो कामाला. जस्ट निघलो मी गावात जायला. पहिले दर्शन घेऊ आपण, मग डायरेक्ट निघू कामावर. जस्ट आई माऊलीचं दर्शन घेतला मी, आता निघलो कामावर जायला. मग डायरेक्ट भेटू आता कामावर गेलो आणि बघायला लागेल आता मला काम किती आहे ना किती नाही. जस्ट कामावर आलो तेवढं मग ते काम चालू आलं. काही प्रोडक्शन बाहेर पडलं. कामा सोडून गेम घेतला काय मग वाटतंय का? कामाला आला का गेम खेळायला आला? जस्ट कामावशी घरी आलो, बोललो घरी आलो तो पहिले जेवून घेतो, मग नंतर निघू कामावर परत. जस्ट कामावर आलो बरोबर, कामावर सोडून मोबाईल बघतो. काय बोलतो यांना? बोलल्यावर बोलतो मग बोलतो. माझा काम आहे कम्प्युटरवर चलन करणं, मी चलन. आता वेळ झाली 12:30, वाजले 12:30. त्यांना मी निघलो फालुदा घ्यायला, कारण की आता बोललो चला बोललो भूक लागली फालुदा घ्यायला, कारण की पोरांना आमची अर्धी आणि आम्ही तिघे जण मागे थांबलोय, कारण की आम्हाला ब्लॉग बनवायचा होता. तर तुम्ही तर आता आम्ही निघलो आईस्क्रीम घ्यायला, बघते तर सगळ्या बंद आहेत. तर आता आम्ही चाललोय नॅचरलला, कारण की नॅचरलची आईस्क्रीम भारी लागतं असं मी ऐकलं आहे. जाऊन टेस्ट करू. अरे काय करू करू 100% करू. हॅलो नॅचरलला पोरांनो राडा होणार
माझ्या स्पेशल वन दिलेला यो.
काय चालू आहे बघा.
आमच्या पण आयफोन दाखवतो का आम्हाला आयफोन पण.
आईस्क्रीम आलेली आहे.
अरे भाई मला दाखवतंय. हे बघा, हे माझ्या
A few moments later.
नमस्कार. यो सगळा काय दिलाय तो मिनीच दिलाय स्वतःहून. का दिलाय तर कारण असा मी यांचंच पैसे शिकवलं, याला दिलं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पहिले मोठा काजोरला दाखव, काजोर.
माझा 200 रुपये लॉस झाले.
500 माझे गेले, 30-30 रुपयाचे डाव गेलो.
मी या ग्रुपमधला खूपच संस्कारी मुलगा, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची कृपा जयाची.
याबद्दल
तर आधी तुला कसं वाटतं आम्हाला आईस्क्रीम दिल्याबद्दल?
माझ्या बापाचा काय गेला गेला, तुमच्याच बापाचा गेला. पैसे पैसे.
लॅटो ए आधी चल.
नहीं, केक काट के जाएगा.
लोकांचा बर्थडे आपला.
केक खाना मिलेगा.
पार्किंग का ना.
Happy birthday to you, happy birthday
मित्रा.
Happy birthday.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
गांधीजीचे तीन माकड. फायनली आईस्क्रीम खाऊन आलो, टिंगल मस्ती करून आलो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करा आणि भावाला सपोर्ट करा.